हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, पूनम्स किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मकरसंक्रांत स्पेशल पुरणपोळीची रेसिपी. महाराष्ट्रामध्ये कोणताही सण म्हटला की पुरणपोळी ही प्रत्येकाच्या घरी बनवलीच जाते. पुरणपोळी ही महाराष्ट्रीयन पारंपरिक. आज आपण मकरसंक्रांत स्पेशल पुरणपोळीची ही रेसिपी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजायला ठेवायची आहे. त्यासाठी आपण गॅसवरती कुकर ठेवून घेऊया. जेवढी डाळ आहे त्याच्या 4 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अगोदरच आपण उकळायला घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊया. पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये ही डाळ शिजायला ठेवूया. कुकरचं झाकण बंद करून 15 ते 20 मिनिटं ही डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. मी इथे 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ रेडीमेड विकत आणल्यामुळे इथे मी 1 चमचा मैदा वापरला आहे. तुमचं पीठ जर चिक्कीतून दळून आणलेलं असेल तर मैदा वापरला नाही तरी चालेल, पण मैद्यामुळे पोळी तुटत नाही. त्यामध्ये मीठ चवीनुसार घालून घ्यायचं. पीठ मळताना आता एकदम 1 ते 2 वेळा पाणी घालायचं नाही. पाणी आपल्याला हळूहळू मिक्स करत कणिक मळून घ्यायची आहे. आपण चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर कणिक मळून घ्यायची. कणिक इथे मळून झाली आहे. मला इथे हा 1.5 ग्लास पाणी पीठ मळण्यासाठी लागलं होतं. हे पीठ एका ओल्या सुती कपड्यामध्ये आपण बांधून पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तोपर्यंत इथे आपण डाळ शिजली का बघूया. डाळ इथे छान शिजली आहे. घरगुती डाळ असल्यामुळे ही डाळ पटकन शिजली आहे. डाळीतील पाणी आपण साईडला चाळणीतून काढून घेऊया. या पाण्याची मी इथे आमटी बनवली आहे. ही डाळ आपल्याला 10 मिनिटे ठेवून द्यायची आहे, त्यामुळे डाळीतील सर्व पाणी नितळून जाईल. डाळीतील सर्व पाणी वितळल्यानंतर त्यानंतर ही डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची. म्हणजे आपण डाळीमध्ये गूळ घालून पुरण करण्यापेक्षा अगोदरच ही डाळ वाटून घेतोय, म्हणजे आपल्याला पुरण पटकन बनतं. फक्त हे डाळ एका मिनिटामध्ये बारीक होऊन जाते. मस्त अशी डाळ वाटून घेतली आहे. जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. 1.5 वाटी डाळीसाठी मी इथे 1.5 वाटी गूळ घेतला आहे.
ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून घेऊया. 1.5 वाटी गूळ घालून घेऊया. आता आपल्याला हे मिश्रण एकसारखं एकजीव करून घेऊया. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. गूळ वितळला की मिश्रण पातळ होते. आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण जसं शिजायला लागतं तसं तसं ते थोडं घट्ट व्हायला लागतं. पुरण तळापासून एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे पुरण तळाला लागत नाही. 10 ते 12 मिनटं पुरण शिजण्यासाठी लागलं आहे. पुरण आता परफेक्ट शिजलं आहे. यामध्ये पुरणामध्ये आपण अर्धा चमचा जायफळ घालून घेऊया. जायफळामुळे पोळीला खूप छान चव येते. पुरण आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपण ही कणिक पाण्यातून काढून घेऊया. कणिक छान भिजली आहे. कणिक आता या कपड्यातून काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा तेल घालून कणिक मळून घ्यायची. पुरण आता थंड झालं आहे. आपल्याला पुरणाचे एकसारखे गोळे करून घ्यायचे, म्हणजे हे प्रत्येक वेळेला पुरणाचा हात कणकेला लागणार नाही. कणकेचा एक छोटा गोळा करून घेऊया. जितका कणकेचा गोळा घेतला त्याच्या डबल आपल्याला पुरण घेऊया. कोणाला पुरण जास्त आवडतं तर कोणाला कमी आवडतं, त्यानुसार पुरण कमी जास्त करू शकता किंवा एक नवीन पोळ्या शिकत असाल तर पुरण थोडं कमी घेतलं तरी चालेल. कणकेची आता पारी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे पुरणाचा गोळा घालून घेऊया. मी दाखवते त्याप्रमाणे अंगठ्याने कणिक वरती आणायची आणि दुसऱ्या हलक्या हाताने पुरण खाली दाबायचे. पुरणावर थोडंसं पीठ लावायचं आणि वरून गोळा छान बंद करून घ्यायचा. थोडंसं इथे हलक्या हाताने गोळा पसरवून घ्यायचा, म्हणजे पुरण एकसारखं काठापर्यंत जातं. मी इथे तेलाच्या पोळ्या बनवणार आहे, त्यामुळे मी दोन्ही साईडला तेल लावून घेतलं आहे. तेलाची पोळी जमत नसेल तर मी पुढे पिठाची देखील पोळी करून दाखवणार आहे. हलक्या हाताने पोळी आता लाटून घ्यायची. खाली मी पेपर घातला आहे, त्यामुळे पोळी खाली चिटकत नाही आणि पेपर फिरवला की पोळी आपल्याला सर्व बाजूंनी लाटता येते. पोळी भाजण्यासाठी तवा आपल्याला अगोदरच गरम करून घ्यायचा आणि पोळी आपल्याला हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. पोळी तव्यावर टाकून घेऊया. थोडेसे हलके बबल्स दिसले की पोळी उलटून घ्यायची. इथे मी तेलाची पोळी केल्यामुळे आता तेल लावायची गरज नाही. अशीच पोळी आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता पोळी टम्म फुगलेली आहे. पोळी भाजताना आपल्याला 2 ते 3 वेळाच पोळी उलटवायची आहे. खूप वेळा पोळी उलटली की फाटण्याची शक्यता असते. पोळ्या खूप नाजूक असतात, त्यामुळे पोळ्या पटकन फाटण्याची शक्यता असते. पोळी छान भाजून झाले. आता इथे पिठाची देखील पोळी करून दाखवते. गोळ्याला दोन्ही साईडनी पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पोळी करायची. मध्ये मध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि एकसर ही पोळी लाटायची. पोळी आता तव्यात टाकून घेऊया. थोडेसे बबल्स आल्यानंतर पोळी उलटायची. याला दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं. ही पिठाची पोळी देखील तयार झाली. अशा प्रकारे सर्व पोळ्या आपल्या करून झालेत. तुम्ही बघू शकता वरचं आवरण एकदम पातळ झाले आणि पुरण आतमध्ये एकसारखं लागलेलं आहे. पोळी पण एकदम मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. तुम्ही देखील या पद्धतीने पोळ्या करून बघा आणि तुमचा अनुभव मला शेअर करा. तुम्हाला ही पोळी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.